Hi hello friends, welcome to our channel. आपण पाहत आहोत क ख ग या अक्षरांची शब्द आणि तेही पाहत आपण आहोत की टोटल 20 शब्द पाहत आहोत आपण, तेही मराठी लँग्वेज आणि इंग्लिश लँग्वेज या दोन्हीमध्येही. आपण चला सुरुवात करूयात. पहिला शब्द आहे ठेंगणा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो त्यामुळे तुम्हाला जर नवीन नवीन जर व्हिडिओ जे अपलोड करणार आहोत आपण तर त्याचे नोटिफिकेशन येत राहतील आणि ते नवीन पुढचे व्हिडिओज जे आहेत ते एज्युकेशनल रिलेटेड आहेत तर ते तुम्हाला सगळे शिकायला मिळतील. आणि हा शब्दांचा संग्रह आपण ही सिरीज घेत आहोत, हे खूप इम्पॉर्टंट आहे तुमच्यासाठी आणि तुमच्या फ्युचरच्या दृष्टिकोनातून. सो हे तुम्ही जर लक्षात ठेवले तर तुमच्याकडे खूप मोठा शब्दांचा संग्रह तयार होईल आणि हे शब्द तुम्ही मोठ्याने वाचायचेत आणि पुन्हा पुन्हा लिहायचेत, जेणेकरून तुमची प्रॅक्टिस खूप छान पद्धतीने होईल. चला नेक्स्ट पाहूयात. ठोकळा, ठोकळा. नंबर 3 ठिकाण. नंबर 4 ठोसा. नंबर 5 ठप्पा. नंबर 6 ठणाणा. नंबर 7 ठिपका, ठिपका. नंबर 8 ठसका. नंबर 9 ठेका. नंबर 10 ठाम. नंबर 11 ठिकठिकाणी. नंबर 12 ठोठावणे. नंबर 13 ठोका. नंबर 14 ठराव. नंबर 15 ठेंगणेपणा, ठेंगणेपणा. नंबर 16 ठसठशीत, ठसठशीत. नंबर 17 ठीक.
नंबर 18 ठसवणे, ठसवणे. नंबर 19 ठोकणे, हा ठ आहे, ठोकणे. नंबर 20 ठप्प. तर हे बघितले आपण 20 मराठीचे शब्द. चला पाहूयात 20 इंग्रजीचे शब्द. Number 1 thank, THANK, thank. Number 2 think, THINK, think. Number 3 thirst, THIRST, thirst. Number 4 thick, THICK, thick. Number 5 thin, THIN, thin. Number 6 thunder, THUNDER, thunder. Number 7 throat, THROAT, throat. Number 8 throw, THROW, throw. Number 9 thought, THOUGHT, thought. Number 10 thief, THIEF, thief. Number 11 thing, THING, thing. Number 12 THIRTEEN, 13. Number 13 thousand, THOUSAND, thousand. Number 14 thread, THREAD, thread. Number 15 theatre, THEATRE, theatre. Number 16 theme, THEME, theme. Number 17 third, THIRD, third. Number 18 thrive, THRIVE, R I V E, thrive. Number 19, thrust, T H R U S T, thrust. Number 20, thumb, T H U M B, thumb. So this is 20 words in English which is start with ठ, and we already had covered 20 words in Marathi. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you.